नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का. आणि आज रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या ताई पण येणार आहेत, तर त्याच्यामुळे मी आज करते स्वयंपाकाची तयारी. तर त्यांना आधीच फोन केलेला होता, त्याच्यामुळे मी त्यांना उपवास आहे की नाही विचारून घेतलेलं होतं, कारण की आज श्रावणी शनिवार पण होता ना. तर त्यांना आज उपवास नव्हता, त्याच्यामुळं मी स्वयंपाकाची तयारी करायला लागलेले होते. तर इथं मस्तपैकी दोडक्याची भाजी, डाळ भात, बटाट्याची चटणी, शिरा असा छान माझा स्वयंपाक पण चालू होता. आणि मस्त अशी झणझणीत शेंगदाण्याची लाल तिखट चटणी पण केलेली होती. तर इथं माझी दोडक्याची भाजीची करायची तयारी चालू होती. तर मस्त आपल्याला असं खाऱ्या वांग्यासारखी दोडक्याची भाजी करायची होती. तर अशी डाळ बीळ घालून, हरभऱ्याची डाळ टाकून अशी मस्त छान दोडक्याची भाजी झालेली होती. आणि इथं डाळीला फोडणी देऊन झालेली होती. तर साईडची कामं पण करायची होते आपल्याला. तर मग साईडला मशीनला कपडे लावून दिलेले होते. तर असे छोटे छोटे कामं माझे साईडचे पण चालू होते. तर गिरणीमध्ये दळण पण लावलेलं होतं. थोडंसं थोडंसं दळण लावून लगेच आपल्याला ताजं ताजं पीठ मी गिरणीमध्ये काढलेलं होतं. इथं बघा, तर आपली आता मस्तपैकी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. अशी तरीदार आणि झणकेबाज अशी भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. तर आम्ही आज राखीचा स्टॉल पण लावलेला होता. स्टॉल म्हणजेच आहे ना, घरामध्येच लाख्या लावलेल्या होत्या, पण आहे ना आज पोरांना सुट्टी होती, तर त्याच्यामुळं आज तुम्हाला माहिती आहे पोरांची सुट्टी म्हणजे कसा गोंधळ राहतो. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, बाहेर चटई टाकून दिली आणि त्याच्यावर मस्तपैकी अशा लाख्या ठेवून दिल्या. म्हणजे दिवसभर आपले पोरं पण नादी लागतील आणि आपल्या लाख्या पण अशा सेल होतील आणि पोरांना पण खूप भारी वाटतं बरं का. तर बघा इथं दोघं जण कसे लाख्या विकताय. तर ही आहे आमच्या शेजारची ताईंची ईश्वरी. तर अशा राख्या पण बांधून दिलेल्या होत्या. तर मम्मी पण लक्ष देत होते पोरांकडं. तर आपल्याकडं राख्या घ्यायला कस्टमर पण आलेले होते. तर हे बघा आपले कस्टमर आणि पोरांची बघा किती मजा येते. तर मस्त जे कस्टमर येतील ना त्याचं नाव पण लिहून घेत होते आणि मस्त एन्जॉय पण करत होते. तर हे बघा, तर खूप छान अशा राख्यांची सेलिंग पण करत होते. सुट्टी म्हणली का गोंधळ, त्याच्यामुळं अशी आयडिया काढली आणि बाहेर पोरांना बरोबर नादी लावलं. तर इथं आपली रक्षाबंधनची तयारी चालू होती. तर इथं बघा दिदू आता आत्मानंदाला ओवाळत आहे आणि आत्मानंदाला पेढ्याचा बॉक्स म्हणला का खूप आवडतो, त्याच्यामुळं बघा खूप छान असा रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू होता. आता आत्मानंदाचं ओवाळून झालं, त्याला लाखी बांधून झाली आणि आता वेदचा नंबर. ही दोघांची जोडी अशी एकच नंबर, लहानपणापासून दोघं पण सोबतचे आहे, त्याच्यामुळे एकमेकांशिवाय जमत पण नाही आणि एकमेकांशिवाय करमत पण नाही. आणि आपलं हे बघा आत्मानंद कसा मध्ये मध्ये करतो आणि गंमत पाहतो. तर दिदू खूप छान ओवाळत आहे. त्यांना लहानपणापासून ओवाळायचं वगैरे असं सांगावं नाही लागत, तर त्या एकदम त्यांच्या हाताशी पटापट ओवाळतात आणि डान्स पण इतका छान करतात. तर माझा स्वयंपाक चालू होता आणि त्यावेळेस डान्स करत होत्या त्या, तर त्याच्यामुळं माझं सगळं काम आवरल्यावरती मी त्यांची व्हिडिओ घेणार होती डान्सची. तर पोरांना गोड म्हटल्यावर खूप आवडतं, त्याच्यामुळं आत्मानंदाला पेढे खूप आवडतात आणि वेदला पण मिठाई खूप आवडती. आणि यांना ब्रेक झालेलं होतं जेवायचं, त्याच्यामुळे हे जेवायला आलेले होते. पोरांचं ववाळेपर्यंत त्यांचं जेवण चालू होतं, कारण की त्यांचा पण ड्युटीचा टायमिंग होत आलेला होता, तर त्यांना पण जायचं होतं. तर मग पोरांचं बरो वोवळून झालेलं होतं आणि त्यांना पण ववाळायचं होतं. तर मग आता इथं झालेले भाई भाईची राखी बांधून झालेली आणि आता इथं आलेले आपला कृष्णदादा. तर आता कृष्णदादाचा नंबर आहे, तर कृष्णदादा पण आता ववाळायला बसलेले. आणि दिदूंना पण आज रक्षाबंधनची सुट्टी होती, त्याच्यामुळं मग काय मज्जाच मज्जा. पोरांना सुट्टी म्हणले का खूप आनंद वाटतो. आता इथं कृष्णदादाचं ववाळायचं चालू आहे. असा हा आपला रक्षाबंधनचा आजचा कार्यक्रम खूप छान चालू आहे. आणि मस्तपैकी आज स्वयंपाक झालेला होता आणि यांना पण जेवायला दिलेलं होतं, कारण की रक्षाबंधन असल्यामुळं आज पार्लरची गर्दी, राख्यांची गर्दी आणि साड्या पिको फॉल असे ब्लाऊज पण द्यायचे होते. तर मग माझं सगळं काम आवरल्यावरती मी ब्लाऊज शिवायला बसणार होते. तर इथं कृष्णदादाचं ववळून झालेले आणि आता यांना पण ववळायचं होतं. तर पण आता दिदूंना पण ववळायचं आहे. तर मग आता मस्तपैकी दिदू बसणार होते ववळायला आणि भाई ववळणार होता त्यांना. तर हे बघा दोघं बहीण भावांचं मस्त चालू आहे. आणि आता दिदूंचं पण ववळून झालं आणि आपल्या ताई आता ववाळायला यांना लागलेले. तर मग यांचं पण ववाळायचं चालू होतं, कारण की यांचा ड्युटीचा टायमिंग झालेला होता आणि यांना पण जायचं होतं. तर पुन्हा एकदा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा बरं का. तर इथं आपल्याला अजून बाकीची कामं पण करायचे होते. तर आणि ब्लाऊज मला डिझाईनचे द्यायचे होते, तर डिझाईनच्या ब्लाऊजला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळं मग आता म्हटलं सगळं काम पहिले आवरून घ्यावं आणि मग ब्लाऊज शिवायला लागावा. तर आपल्याला दिदूंचा डान्स पण बघायचा होता. तर दिदू मस्तपैकी बिना म्युझिकचा असा खूप छा छान डान्स करणार होत्या. तर हे बघा, तर इथं बिना म्युझिकचा फक्त तोंडानेच म्हणून डान्स करताय. तर भारी डान्स करत होत्या. तर मला खरं तर त्यांचा डान्स बघायचा होता, पण स्वयंपाक करता करता मला पूर्ण डान्स त्यांचा बघताच आला नाही. त्याच्यामुळं त्यांना मग परत एकदा मी डान्स करायला लावला. तर हा त्यांना कोणी शिकवलेला नाही आहे, तर हा त्यांच्या मनानेच डान्स करता. तर असा हा बिना शिकवता खूप भारी डान्स करू राहिल्या.
त्यांच्या शाळेमध्ये गॅदरिंगमध्ये त्यांचा नंबर येत राहतो डान्समध्ये. त्यांना कोणी शिकवायची पण गरज नाही, कारण मुळातच त्यांच्या अंगात डान्स करण्याची खूप कला आहे. भारी डान्स करतात, सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचे खूप हात वळत्या. इथं आता त्यांचा डान्स करून झालेला होता आणि मला ब्लाऊज शिवायचा होता. आता आत्ताचे वाजलेले होते तीन, तर आपलं सगळं काम आवरून झालेलं होतं आणि आता मी ब्लाऊज शिवायला घेतलेला होता. तर असा खूप डिझाईनचा असा साधा सिंपल नव्हता ब्लाऊज, डिझाईनचा होता. तर तिथून माझा असा एक छोटासा व्हिडिओ घेतला आणि त्याच्यामध्ये बघा आपलं बुट्टं बाळ कसं मध्ये मध्ये करते आणि डोकं पण आहे आणि लाजतं पण ते खूप भारी. तर इथं आपण केलेले ब्लाऊज शिवायला सुरुवात. तर मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवणार आहे, तर कसा शिवून झालेले. हा ब्लाऊज मी कॅनव्हास टाकून शिवणार होते, कारण की आता मोबाईलवरती नवीन नवीन खूप साऱ्या अशा डिझाईन येते. तर आता ब्लाऊज माझा चार वाजूस तर मी थोडाफार शिवला आणि बाकीचा बाकी होता. तर त्याच्यामुळं पुन्हा पार्लरचे आणि राख्यांचे कस्टमर येतच होते, त्याच्यामुळं हा ब्लाऊज अपूर्ण राहिलेला होता आणि कॅनव्हास टाकून हा गळा तयार करायचा होता. मोबाईलवरती नवीन नवीन डिझाईन येतात, त्याच्यामुळं कस्टमरला असे नवीन नवीन डिझाईनचे ब्लाऊज लागतात. तर मी एक वन साईड गळा शिवलेला होता, हा कॅनव्हास टाकून शिवलेला होता वन साईड आणि एका बाजूने गोल आणि एका बाजूने डिझाईन असा हा ब्लाऊज शिवित होते. तर आपला हा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. तर फक्त आता याला हुक लावायचे राहिलेले आणि साईडने मणी लावायचे राहिलेले आणि कॅनव्हासला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर एक साईडने असा हा वन साईड गळा खूप भारी वाटत होता आणि सिल्क साडी असल्यामुळं त्याचंवालं जे फुलं आहे का ते एकदम असं मस्त ओरिजिनल फुलासारखं वाटत होतं आणि फक्त त्याच्या आतमध्ये ना असे मणी टाकायचे होते. तर एक नंबर वाटतं ते ब्लाऊज आणि डिझाईन पण. आणि ज्यावेळेस नवीन नवीन डिझाईन घेते ना कस्टमर, त्यावेळेस मी त्या डिझाईन घेत असते, कारण आपण जरी शिवलेलं नसलं ना तर पण त्या ब्लाऊजचा म्हणजे त्या डिझाईनचा आपल्याला अनुभव पण येतो आणि नवीन नवीन डिझाईन शिकायला पण भेटत्या. त्याच्यामुळं मी कोणत्याच कस्टमरला नवीन डिझाईनला नाही म्हणत नाही, कारण ती शिवल्याशिवाय आपल्याला ती डिझाईन पण जमत नाही. ज्यावेळेस जी डिझाईन जमत नसते ना त्यावेळेस जोपर्यंत जमत नाही ना तोपर्यंत तो ट्राय करत राहिलाच पाहिजे, कारण की आपल्याला कसं कस्टमरचे असे नवीन नवीन डिझाईन असतात त्या शिवायला म्हणजे त्यांना आवडतं म्हणून ते आपल्याकडं घेऊन आलेले असतात. तर मी अशी एक साईडला लेस टाकलेली होती, एक साईडला लेस आणि इकडनं आपल्याला मणी टाकायचे होते. तर असा हा माझा ब्लाऊज रेडी झालेला होता. तर तुम्हाला आज आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा. आजच्यासाठी एवढं, पुन्हा भेटू आपण अशा छान नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि सबस्क्राईब जर केलेलं नसेल ना तुम्ही सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि ज्या नवीन व्हिडिओ येतील ना त्या तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर आत्ताचे वाजले सव्वा बारा. तर सगळ्यांना गुड नाईट.